हां मॅडम, बघू, मी कॉल करतो नंतर, मी आत्ता कामात आहे. हां, चालेल.
ठीक आहे. आता ती क्लिक करा.
तुला लिंक आली असेल.
आली का?
तुम्हाला आले की व्हॉट्सअप?
खाली.
नाही तर वरती.
नाही, ठीक आहे, चालू होईल, चालू.
नाही, welcome to live.
Offline. बघू. आज तारीख किती?
सोळा.
टायमिंग दोन ते सतरा फेब्रुवारी दोन हजार.
एक दिवस पुढे गेलो.
नाही, फेब्रुवारी.
हां, फेब्रुवारी पंचवीस.
नाही, सबस्क्राईब फॉलो. लाईव्ह चालूच आहे. One waiting. तुम्ही सबस्क्राईब नसल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही.
हम्म.
ठीक आहे, इथं लाईव्ह दिसतंय ना?
हम्म. हां, झालं ते. सबस्क्राईब नव्हतं त्यामुळे नसेल झालं.
अनलिस्टेड आहे ना?
हां, अनलिस्टेड आहे.
पब्लिकली केलं की सगळ्यांना दिसणार.
प पब्लिक केले की सगळ्यांना दिसणार आणि अनलिस्टेडला तुमचे सबस्क्रायबर असेल त्यांना पाठवलं असलं तर तर
हां, त्यांनाच दिसणार फक्त.
तरच दिसणार.
तशी एरर येते.
हां.
आता ह्याच्यावर बघा तुम्ही, मॅच लावा, काय लावा, काय लावा. आता हे लाईव्ह नाही, मी मागचं लावलंय.
हां, तुम्ही मागे घेतलं त्यामुळं झालं का?
हम्म, मग
हे लाईव्हला आला ना तुम्ही.
हम्म.
पब्लिकली केलं की सगळ्यांना दिसणार.
पब्लिक केले की सगळ्यांना दिसणार आणि अनलिस्टेडला तुमचे सबस्क्रायबर असेल त्यांना पाठवलं तीस सेकंद दिले असतो.
ते फक्त तीस सेकंद दिलेलं असतं.
तशी एरर येते. हो.
ते काय आत्ताच हे व्हायला लागलं.
आता ह्याच्यावर बघा तुम्ही, मॅच लावा, काय लावा, काय लावा. आता हे लाईव्ह नाही, मी मागचं लावलंय.
हां.
लाईव्हला आला ना तुम्ही.
पब्लिकली केलं की
बरोबर.
हम्म.
हे तर आपल्याला लाईव्ह दिसत असतं.
हा विंडो एकच का कॅमेरा जसे असतील त्या पद्धतीने आपण नंतर नाही, दोन कॅमेरा असले की दोन विंडो होणार का?
एकच विंडो. नाही, दोन कॅमेराला दोन विंडो ह्यात नाही होत. मग तुम्हाला ते वेगळं डिव्हाइस आलं, हे जे जोडलंय का नाही
हां हां.
हं.
नाही, सॉफ्टवेअरचं काही नाही आहे, फक्त डिव्हाइसचा फक्त हे.
ते, मग त्याला मल्टीव्ह्यू मल्टीव्ह्यू हां, नाही, तुम्हाला दोन कॅमेरे जर का लावायचे असतील ना, मग सेटअपच सगळा वेगळा येतो.
हम्म.
एकच विंडो.
सॉफ्टवेअरचं विचारतो मी, सॉफ्टवेअरचं. सॉफ्टवेअर हेच चालणार.
सॉफ्टवेअर हे स्ट्रीमिंगचं आहे. दोन विंडो ह्यात नाही होत, मग तुम्हाला ते वेगळं डिव्हाइस आलं, हे जे जोडलंय का नाही
हम्म. डिव्हाइस फक्त वेगळे येणार दो, दोन.
त्याचा डिव्हाइस वेगळा येणार, त्याला दोन कॅमेरे त्याला लावणार. आता इथं कुठं लावणार तुम्ही?
सिंगलचा एकच.
हे एकच आहे.
हां, एकच त्याला फक्त डबल कॅमेरा.
तसेच डबल टिबल लावायचा डिव्हाइस वेगळा येतो तुमचा, डी जे आयचा पण चालणार
म्हणजे आपल्याला
हां.
नाही डबलला.
नाही ना चालणार?
मग तुम्हाला ते ब्लॅक मॅजिकचा वगैरे स्ट्रीमर घ्यायला लागेल,
हं, हं.
ते चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाला मिळतं असं.
डिव्हाइस फक्त
मग
म्हणजे
वेगळे येणार.
त्याला चार कॅमेरे लावता येतात तुम्हाला.
घेतानाच अ,
घेतानाच म्हणजे दोन किंवा तीनचा घेतलेलाच.
चांगला घेतला पाहिजे घेतानाच.
स्ट्रीमर घेतला पाहिजे.
बरोबर तुम्ही म्हणताय तसं घेतानाच चांगला
हां,
कारण सिंगल जर घेतला समजा चेक कसं होतं काय काय,
घेतला पाहिजे.
सिंगल कॅमेरा घेतला की मग असलं पण डिव्हाइस तुम्हाला चालेल. अगदी हजार रुपयापासून तुम्हाला म्हटलं का नाही दीड हजार दोन
हो. मग ते डिव्हाइस चालेल प्रॉब्लेम.
म्हणजे कसं होतं, आता तुमची टुर्नामेंट आहे तर तुम्ही अचानक म्हटलं आम्हाला दोनच कॅमेरे पाहिजे.
हजार. आता आमचं जे मिक्सर आहे ना त्याला दहा कॅमेरे जोडता येतात एका वेळेस, पण ते प्रोफेशनल आहेत, त्याला H D M I B H D M आयवर काम करत नाही, तो एच डी आयवर करतो.
हम्म.
एच डी आय म्हणजे हो का हा डिव्हाइस येतो एच डी I.
हम्म.
हं.
केबल.
बरोबर आहे.
ऑडिओ व्हिडिओ सगळं यातनंच जातं, एच डी आयवर आम्ही काम करतो. त्या केबल बिबल माझ्याकडे ते सगळे एच डी आयचे केबल आहेत.
हं, हं, हं.
केबल बिबल महाग जातात, एक लाख रुपयाचे केबल आहेत माझ्याकडे.
हो, केबलच महाग जातात लय.
हां, बेंडन कंपनीच्या मुंबईतच मिळतात, बेंडन कंपनीच्या
हं.
हम्म.
तीनशे रुपयाचा बंडल मिळतो साधारण ऐंशी नव्वद हजाराला. त्याचे आपल्याला जसे पाहिजे तसे पीस करून त्या केबल तयार करायचा.
हं. हां.
कनेक्टर पण त्याचा एक साधारण अडीच हजाराकडे जातो जोडून बिडून घ्यायला एच डी आयचा.
बरोबर.
हा
हां.
जे कधी कनेक्ट एकमेकांना करायचं असेल.
हां, पण ते शंभर मीटरपासून सिग्नल जातो. सगळं जे ब्रॉडकास्टचं काम होतं ना मोठे,
हां.
हम्म, हम्म.
ते सगळं केबलवर होतं, एच डी आयवर.
हां, हां, हां. हां.
बरोबर.
आता हे जे तुम्हाला करायचं आहे ना ते ह्या पद्धतीनं करायला लागणार. कनेक्टर पण त्याचा एक साधारण अडीच हजाराकडे जातो जोडून बिडून घ्यायला.
म्हणजे सुरुवातीलाच आपल्याला चांगलेच इन्व्हेस्ट केले पाहिजे.
हां, आता इथं तुम्ही डबल विंडो करून इथं नाव टाकलं, सिग्नल जातो.
हं.
सगळं जे ब्रॉडकास्टचं काम होतं ना मोठे ते सगळं केबलवर होतं, एच डी आयवर.
हां, हां.
आता हे जे तुम्हाला करायचं आहे ना ते ह्या पद्धतीने करायला लागणार. आता इथं काय नाव संत
म्हणजे सुरुवातीलाच आपल्याला चांगलेच इन्व्हेस्ट.
संजय करतो. आता इथं तुम्ही डबल विंडो करून इथं नाव टाकलं,
हं.
हे संजय लाईव्ह केलं मी, बरोबर.
हं.
आता इथं काय नाव डिवाइस हे वर घ्यावं लागणार, त्याशिवाय ते दिसणार नाही. आता याला कलर एखादा द्यायचा आहे समजा. ते संजयला केलं मी, बरोबर. त्यात बरंच बरंच म्हणजे तुम्ही जेवढं कराल ना तेवढं आहे.
हे आपलं ग्राफिक्स सारखं.
बॅकग्राऊंड ऑपॅसिटी आहे, ग्रेड आहे, कलर एखादा द्यायचा समजा, सिलेक्ट कलर समजा त्याला पोपटी कलर द्या.
हं.
त्यात बरंच बरंच म्हणजे तुम्ही जेवढं कराल ना तेवढं. बघा हे आलं का?
हं.
आता मी हे समजा इथं टाकलं संजय, बरोबर. आता हे लाईव्हला गेलं नाही बघा.
नाही गेलं. हां,
नाही, कट मारल्याशिवाय ना.
लाईव्हला तुम्हाला इथं इथं इफेक्ट आहेत बरेचसे, म्हणजे ट्रान्झॅक्शनचे इफेक्ट आहेत बरेच.
हं.
आलो आलो सध्या मी कट इफेक्ट ठेवला आहे. कट केलं की इकडे गेलं ना.
हां.
लाईव्हला गेलं.
आता तुमच्या इथं येईल बघा तीस सेकंदांना तुम्हाला इथं लाईव्हला दिसेल.
कोपऱ्यामध्ये इथं येणार.
बरोबर. आता हे लाईव्हला गेलं नाही बघा. लाईव्हला तुम्हाला इथं इथं इफेक्ट आहेत बरेचसे, म्हणजे ट्रान्झॅक्शनचे इफेक्ट आहेत बरेच.
हं, आता येईल.
आलो आलो सध्या मी कट इफेक्ट ठेवलाय. कट केलं की इकडे गेलं.
लगेच.
तुमच्या इथं येईल बघा तीस सेकंद. तसं तुम्ही जे करा स्कोरिंग बिरिंग
हां. किंवा एखाद्या समजा एखादा कोण व्यापारी म्हणला ॲडव्हर्टाइज टाकायची.
काय पाहिजे ते करता.
काय पाहिजे ते टाकायचं येईल, आहे ना?
हां, तशा फाईल टिफ बी पाहिजे आहेत ना तुम्हाला.
हां, ते तयार करून ठेवायला लागतं.
तुम्ही व्हिडिओ एडिटिंग केलं आहे का कधी?
केलंय की.
मग त्याचे टिफ फाईल असतात बघा ट्रान्सपरंट.
हो, आपण करून ठेवतो. हां.
हां, त्या तुम्ही इथं आता इमेज पण घेऊ शकता.
हां. किंवा एखाद्या समजा एखादा कोण व्यापारी म्हणला ॲडव्हर्टाइज टाकायची.
बघा इथं पाहिजे ते ॲड करू शकता. आता इथं ब्राउझर इमेज इमेज ओके.
हं, हं, हं. ते तयार करून
आता इथं तुम्हाला ब्राउज करायची एखादी इमेज.
सेम तसंच आहे.
डेस्कटॉपला काय आहे का बघूया. हां, समजा हे बाबा महाराजांचं आहे.
घ्या कुठली एक. हां, बाबा महाराजांची.
हे असेच असतात खास करून इमेज.
हो
हो, अशाच असतात इमेज त्या.
हो काय असेल ते. हो का, आता हे काय झालं माहिती आहे का, साईज मोठी झाली.
साईज मोठी झाली ना?
ती साईज मोठीच आहे ना, त्यामुळे ती
हं.
असेच असतात खास करून.
तशी बारीक करता करता.
साईज मोठी झाली ना?
हे तुम्हाला बाहेर बाहेर काय दिसत नाही बरं का, हे तुम्ही फक्त
हां, तुम्ही एडि आपण एडिट करू.
आपण जेव्हा तिकडं कट करू तेव्हाच ते दिसणार.
हां जो जो हा हा प्रिव्ह्यू आणि हा प्रोग्राम आहे तुमचा पलीकडचा तो.
हं.
हा प्रिव्ह्यू आहे.
हे आपल्यासाठी विंडो, हे आपल्यासाठी विंडो आहे जी आपल्याला काय करायचं आहे ते.
हा इथं लिहिलं आहे बघा प्रिव्ह्यू स्क्रीन आणि हा प्रोग्राम. हे तुम्हाला बाहेर बाहेर काय दिसत नाही बरं का, हे तुम्हाला पाहिजे तिथे एडिटिंग स्कोर
दिसणार ते थोडं.
हम्म.
लक्षात आलंच की ते आता. ठीक आहे. हो का?
आलं.
आलं ना.
आलं ते.
हे आता ही लिंक ज्याला पाठवल ते सगळी लाईव्ह बघू शकते.
हां.
असं तुम्हाला सांगतो मी.
ते दोन केबल स्ट्रीमिंग.
हो का? आता इथं नाही तर अजून आता हे चालू नाही, आता इथं प्रॉब्लेम झाला आहे नेटचा किंवा काही तर झाला असेल बघा.
नेट गेलं.
नेटच गेलंय सर.
नाही, इथं चालू आहे अजून, पण ते झालं स्लो इथं इथं.
ठीक आहे, आलं की इथं तुला.